Welcome to my blog friends. नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शंकर मित्रांनो. हे बघा, आज मी त्रिमंदिरला आलेलो आहे. हे त्रिमंदिर आहे आमच्या इथे, नवीन झालेलं आहे मंदिर. बघा, खूप सुंदर आहे. हा एंट्रन्स आहे बघा मित्रांनो, हे मंदिर आहे वरती. हा एंट्रन्स आहे बघा असा, इथून जायचा. खूप छान आहे, खूप सुंदर आहे. पुणे बँगलोर हायवेला आहे. तुम्हाला दाखवतो मी आता एकच मिनिटात. हे बघा मित्रांनो, हा असा ह्या अशा पायऱ्या आहेत जायला. हे असं खूप सुंदर आहे, असं एकदम छान बनवलेलं आहे. अं, खूप बाहेरचे लोक येतात लांबून लांबून. एकदम मस्त आहे. तुम्हाला अजून मी बरंच काय इथून दाखवणार आहे. हे बघा, इकडे असे पाण्याचे कारंजे आहेत, त्याचे खूप सुंदर सुंदर कारंजे. हे बघा, दिसले का किती सुंदर सुंदर कारंजे आहेत. हे असे खूप सुंदर मंदिर आहे. असं आतमध्ये एंट्रन्स करायचा तिथं. अं, आपले सगळे म्हणजे एक मारवाडी मंदिर आहे, म्हणजे देव आहे, बाकी सगळे आपले म देव आहेत तिथं. बघा, खूप सुंदर आहे. कसं वाटतंय बघा मंदिर तुम्हाला. आणि खूप लोक येतात, सगळे फॅमिलीवाले एकसाथ एन्जॉय करतात मस्त. लहान मुलांना खेळायला आहे पलीकडं आणि तिथं खूप कारंजी वगैरे एकदम मस्त आहे. मी आता बॅक कॅमेऱ्याने एक व्हिडिओ काढतो अजून, तुम्हाला दाखवतो मी. मस्त एकदम सुंदर आहे. ते आता मी तुम्हाला एक दोन तीन मिनिटाचा बनवलेला आहे. हा, त्रिमंदिर पुणे. अं, एक मारवाडी देव आहेत, बाकीचे सगळे आपले हिंदू देव आहेत आतमध्ये. एक दिवसाची पिकनिक पॉइंट एकदम चांगला आहे, म्हणजे हा वन डे ट्रिप. समोर अं, काळूबाईचं मंदिर आहे बँगलोर हायवेला. इथं काळूबाईचं मंदिर आहे. इथं कांजळीची काळूबाई म्हणतात ते इथं आहे. आणि इथं राजगड वॉटर पार्क आहे समोर. खूप सुंदर आहे, एकदम मस्त. खूप आवडेल तुम्हाला, तुम्ही या एकदा नक्की. आता तुम्हाला आहे ना बॅक कॅमेरा करून अजून एक व्हिडिओ टाकतो, तो पण तो पण व्हिडिओ बघा. हे असं आहे वातावरण. चला, बाय बाय सर्वांना. जय शंकर मित्रांनो. Thank you, धन्यवाद.